नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 27 सप्टेंबर सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात तसेच 27 सप्टेंबर ते 3 ऑक्टोबर या कालावधीत राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम हवामान प्रणाली पाहिल्या तर चक्रवात स्थिती उत्तर कोकणाच्या आसपासच्या भागांमध्ये दिसते आणि यातूनच एक कमी पट्टा मध्य प्रदेश होत उत्तर प्रदेशच्या पूर्व भागांपर्यंत विस्तारला आहे आणि याच्या आसपासच आपल्याला चांगल्या पावसाचे ढग हे सध्या पाहायला मिळत आहे. आणि जर आपण येत्या 24 तासातील पावसाचा विचार करायला गेलोच, पण त्या अगोदर सध्याची सॅटेलाईट इमेज पाहिली सकाळची 8:30 वाजताच्या आसपास, तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगडचे उत्तर भाग, पुण्याचे उत्तरेकडील घाटाकडील भाग असेल, नगरचे घाटाकडील भाग म्हणजे अकोले तालुक्यातील पश्चिम भाग, नंतर नाशिकचे घाटाकडील भाग या ठिकाणी जोरदार पावसाचे ढग आहेत. जळगाव अतिउत्तर, अमरावती अतिउत्तर, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तर भागांमध्ये पावसाचे ढग हे सध्या दाटलेले आहेत. पण राज्याच्या इतर ठिकाणी विशेष पावसाचे ढग नाहीत आणि त्या 24 तासामध्ये जो काही पाऊस होणार आहे, ठाणे, पालघर, मुंबई, रायगडचे उत्तर भाग, नगरचे घाटाकडील भाग, नाशिकचे घाटाकडील भाग, मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता राहील. त्यानंतर नंदुरबार, धुळेचे पश्चिमेकडील भाग असतील, नाशिक पश्चिम, अहमदनगर पश्चिम, पुणे घाटाकडील भाग, सातारा घाटाकडील भाग, रत्नागिरी, रायगडचे काय भाग असतील या ठिकाणी काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज राहील. तर राहिलेले भाग आहेत धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगरचे उत्तर भाग, जालना उत्तर, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया हे जे काही उत्तरेकडील भाग आहेत या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस तरी होण्याची शक्यता ही राहील. आणि राहिलेल्या राज्यातील भागांमध्ये जसं की पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागात हलक्या मध्यम पाऊस तरी, सिंधुदुर्ग, रत्नागिरीत मध्यम पाऊस होण्याची शक्यता राहील. आणि इथून पूर्वेकडे जाचाल तसं जर का स्थानिक वातावरण तयार होऊन एखादा ढग बनला तर एखाद्या ठिकाणी थोडासा गडगडाट आणि पाऊस होईल, अन्यथा विशेष मोठ्या पावसाची शक्यता इतर ठिकाणी नाही. पण स्थानिक वातावरण तयार झालं तर मात्र गडगडाट होण्याची शक्यताही आहेच. आणि जर आपण साप्ताहिक अंदाजात जर पाहिलं, हवामान विभागाचे काही मॉडेल आहे त्यानुसार 27 तारखेपासून ते 3 तारखेपर्यंत जो काय पावसाचा अंदाज आहे त्यात कोकण किनारपट्टीला खास करून उत्तरेकडील भागांमध्ये चांगल्या पावसाची शक्यता दाखवतोय. मध्य महाराष्ट्रातही बऱ्यापैकी चांगला पाऊस, नंतर विदर्भाच्याही काही भागांमध्ये चांगल्या पावसाची शक्यता दाखवतोय. आणि जर आपण पाहिलं सरासरी तुलनेच्या जर नकाशा पाहिला तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड आणि रत्नागिरीच्या थोडेसे उत्तरेकडील तालुक्यांमध्ये सरासरीहून जास्त पावसाची शक्यता, खूप जास्त पावसाची शक्यता दाखवते. त्यात नाशिक, नंदुरबार, धुळे, नगर, पुणे, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगलीचे पश्चिम भाग असतील, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, बीडचे पश्चिम भाग, सोलापूरचे उत्तरेकडील भाग असतील, धाराशिव उत्तर भाग, बुलढाणा, अकोला, वाशिम, परभणी, हिंगोलीचे उत्तर भाग, त्यानंतर अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गोंदियाच्या काही भागांमध्ये सरासरीहून थोडासा जास्तच पाऊस राहण्याची शक्यता सध्या तरी या आठवड्यात दिसते. मात्र नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगलीचे पूर्व भाग या ठिकाणी सरासरीच्या आसपास किंवा सरासरीहून काहीसा कमी पाऊस होण्याची शक्यता सध्या मॉडेलनुसार दिसत आहे. हे एक मॉडेल झालं. जर आपण दुसऱ्या मॉडेलचा अंदाज पाहिला तर त्यात कोकण किनारपट्टीला, मध्य महाराष्ट्रातून विदर्भाच्या पूर्व भागात पावसाची शक्यता दाखवते आणि सरासरीच्या तुलनेच्या नकाशात पाहिलं तर नंदुरबारमध्ये जास्त पाऊस होण्याचा अंदाज हे मॉडेल दाखवते. बाकी कमी पावसाची शक्यता या मॉडेलनुसार नांदेडच्या आसपास, लातूर, बीडचे काय भाग, परभणी, हिंगोलीचे काय भाग आहेत या ठिकाणी कमी पावसाची शक्यता दाखवते आणि राहिलेल्या राज्याच्या भागांमध्ये सरासरी इतका जो काही पाऊस असतो तेवढा होणार आहे. म्हणजे एकूणच या दोन्ही मॉडेलचा अंदाज पाहून जर पाहिला अंदाज तर सध्या तरी नंदुरबार, धुळे, पालघर, ठाणे, रायगडचा भाग असेल, पुणे, नगरचा पश्चिम भाग या ठिकाणी नेहमीपेक्षा जास्त पावसाची शक्यता होईल, कारण आज उद्या या ठिकाणी पावसाची काय जोर आहे तो टिकून आहे, त्यामुळे या ठिकाणी सरासरीहून जास्त पाऊस होईल. बाकी सरासरीहून कमी पावसाची शक्यता राहील. परभणी, हिंगोली, बीड, लातूर, नांदेड, यवतमाळ, वाशिमचे काही भाग असतील या ठिकाणी कमी पाऊस होण्याची शक्यता राहील. पण कमी पाऊस म्हणजेच कसलाही पाऊस होणार नाही असं नाही, पाऊस होईल पण जसा तो पडायला पाहिजे त्याच्या तुलनेत थोडासा कमी राहील आणि राहिलेल्या राज्याचे इतर भाग आहेत सरासरीच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता ही दिसत आहे. बाकी सध्याच्या या साप्ताहिक अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.